नमस्कार, Tasty Bite Recipe या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण आळणी मटन रस्सा बनवणार आहे. अतिशय सोप्या पद्धतीने मी आज आळणी मटन रस्सा दाखवणार आहे. चला तर आपण बनवायला सुरुवात करू. यासाठी आलं, सुकं खोबरं, 5-6 लसण पाकळ्या आणि कोथिंबीर मी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेले आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीर घालून घेऊया आणि यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून घेणार आहे आणि ते अतिशय बारीक पेस्ट तयार करून घेणार आहे. पाणी घातल्यामुळे खूप असं बारीक आपलं वाटण तयार होतं. पाहू शकता खूप छान असं बारीक आपलं हे वाटण तयार झालेलं आहे. आता आपण फोडणीसाठी एक कांदा बारीक कट करून घेणार आहे. ही सर्व तयारी आपण अगोदर करून घेऊया. तुम्ही पाहू शकता मी इथे एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. आपला कांदा चिरून झालेला आहे. आता 1 किलो मटण मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यामध्ये 2 चमचे मीठ मी घातलेलं आहे, 1 चमचा हळद घातलेले आहे, धने आणि गरम मसाल्याची पावडर मी 2 चमचे घातलेले आहे. आता हे सर्व मसाले मी अगदी व्यवस्थित असे मिक्स करून घेणार आहे. यातील थोडी चरबी होती ती मी साईडला एका चाळणीमध्ये साईडला काढून ठेवलेली आहे. हळद, मीठ आणि धना पावडर मी अगदी व्यवस्थित असं मटणला लावून घेतलेलं आहे. आता गॅसवरती मी कुकर गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यामध्ये 4 चमचे मी तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की मी त्यामध्ये आपण जो बारीक चिरलेला कांदा होता तो घालून घेऊया. कांदा थोडासा लालसर भाजायला सुरुवात झाली की मी त्यामध्ये जे चरबी थोडीशी निघलेली होती मटणची ती मी सुरुवातीला घालून घेणार आहे आणि ते कांदा आणि ते व्यवस्थित असं भाजून घेणार आहे. कांदा म्हणजे ते चरबीचं जे तेल असेल ते कांद्या तेलामध्ये व्यवस्थित भाजून होतं. आता तुम्ही पाहू शकता आपला कांदा लाल असा गोल्डन भाजून झालेला आहे. जे आपण मगाशी कांदा आणि खोबऱ्याचं वाटण तयार केलं होतं ते 2 चमचे वाटण मी घातलेलं आहे तेलामध्ये आणि ते व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेऊया आणि थोडंसं लालसर रंगावरती ते आपल्याला भाजून घ्यायचं आहे. लालसर भाजून होईपर्यंत ते सतत आपल्याला हलवत राहायचं आहे, म्हणजे ते खाली लागत नाही. वाटण आपलं व्यवस्थित असं भाजून झालेलं आहे. चला तर आपण आता त्यामध्ये मटण घालून घेऊया. सर्व मटण मी त्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
सगळीकडून हलवून ते व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. पाहू शकताय मी अगदी व्यवस्थित मटण मिक्स करून घेत आहे तेलामध्ये. आणि याच्यावरती पाणी न घालता एक 10 ते 15 मिनिट मी कुकरचं झाकण लावून अगदी मिठाच्या पाण्यावरतीच मी थोडंसं वाफवून घेणार आहे. यामुळे मिठाच्या जे मटण आहे त्याला खूप छान अशी टेस्ट येते. आणि यामध्ये घालण्यासाठी मी दुसऱ्या भांड्यामध्ये 2 ग्लास पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. 10 ते 15 मिनिटांनी पाहू शकता अतिशय सुंदर असं मिठाचं पाणी मटणला आलेलं आहे. पाहू शकता मी इथं अजिबात एक थेंबही पाणी यामध्ये घातलं नव्हतं. अगदी ते मिठाच्या पाण्यातच मटण छान वाफलेलं आहे. असं जर केलं तर खूप सुंदर असं आपलं मटण तयार होतं. आता जे आपण 2 ग्लास पाणी गरम करून घेतलं होतं ते सर्व कुकरमध्ये घालून घेऊया आणि थोडंसं मिक्स करून घेऊन आपण कुकरचं झाकण लावून घेणार आहे आणि याच्या 3 शिट्ट्या घेणार आहे. तुम्ही तुमच्या कुकरच्या ॲडजस्टप्रमाणे शिट्ट्या घेऊ शकता. कुकरच्या 3 शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत तुम्ही Tasty Bite Recipe या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुम्ही पाहू शकता आपल्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकर मी थंड होण्यासाठी ठेवलेला आहे. कुकर पूर्ण थंड झाल्यानंतर मी झाकण काढलेलं आहे. अगदी व्यवस्थित असं मटण आपलं शिजलेलं आहे आणि छान असं आपलं मटणचं सूप तयार झालेलं आहे. आता आपण ते एका बाउलमध्ये काढून घेऊया. अतिशय सुंदर असा आपला आळणी रस्सा मटण तयार झालेले आहे. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी पुन्हा भेटूया. Thank you.